नटून सजून गौरी आल्या, हात धरुनी फुगडी घाला, गुंफुनी गोफ घालून पिंगा, रंगे सख्यांचा धमाल दंगा, जाग हिरवी श्रावण आला, हाताच्या मेहंदीचा रंग ओला, जरीची साडी बांधून खोपा, मनीचा हिंदोळा घेई झोका, नटून सजून गौरी आल्या, मंगळा गौर जाग उचला. काय म्हणताय सख्यानो, मराठी विश्व घेऊन आलंय जागर मंगळागौरीचा. ज्यांनी या कार्यक्रमाची आर एस व्ही पी अजून केलेली नाहीये त्यांनी लवकरात लवकर ती करून टाका. मंगळागौरीच्या खेळांबरोबरच आपण जागवणार आहोत आठवणी. तुमच्या लग्नानंतरच्या काही मजेशीर किंवा हृदय आठवणी असतील तर त्या आम्हाला ऐकायला नक्की आवडतील आणि त्याचबरोबर ऐकायला आवडतील तुमचे उखाणेही. तर मग वाट कसली बघताय? आत्ताच ठेवणीतल्या साड्या आणि त्याच्याबरोबरचे दागिने काढून ठेवा. कार्यक्रमाचं रेड कार्पेट तुमची वाट बघताय. कार्यक्रमाची माहिती मराठी विश्वच्या संकेतस्थळावर तुम्हाला मिळेलच. आपल्याला त्या दिवशी मंगळागौरीचे खेळ दाखवायला आणि खेळायला ज्या आपल्या मैत्रिणी येणार येणार आहेत त्यांच्या उत्साहाची पाहूया आपण एक झलक.
गवर बाई मंगळा गवर, चला ग मंगळा गौरीचा या करूया.
गवार बाई गवार गावठी गवार, गवार बाई गवार गावठी गवार, माझ्याशी फुगडी घालते Lalita Pawar.
Come on, New Jersey, let's play Mangalagaur.